वर्तमानपत्रातून बघितलेल्या बातमीनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारण तीन हजार चारशे पन्नास रुपये ऊसाचा दर जाहीर केलेला आहे. परंतु गेले वर्ष झालं या कारखानदारांनी साखर कमीत कमी अडतीसशे रुपये एवढ्या किमतीने विकलेली आहे. जर सव्वा बारा किंवा साडेबारा रिकव्हरीचा विचार केला तर कारखानदारांना यावर्षी फक्त साखरेपासून चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयेपर्यंत पैसे ह्या फक्त साखरेतून मिळालेले आहेत. उपपदार्थाचा हिशोब केला तर ते हजार ते बाराशे रुपये उपपदार्थातून मिळालेले आहे. एवढे पैसे मिळत असताना कारखानदार जर फक्त एफ आर पीच, जी की मला वाटते यावेळी जर साखरेचा उतारा गृहीत धरला तर तेहतीसशे रुपयेपर्यंत जाणार आहे. तर आमच्या संघटनेला, रयत क्रांती संघटनेला ही एफ आर पीची किंमत यावेळी मान्य नाही. साखरेच्या दरानुसार कमीत कमी अडतीसशे रुपये साखर कारखानदारांनी पहिला हप्ता इथल्या सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिला पाहिजे. यासाठी रयत क्रांती संघटना गावोगावी जाऊन आपली भूमिका मांडणार आहे आणि शेतकऱ्यांना एकत्र करून या कारखानदारांच्या विरोधात जर त्यांनी आम्ही म्हटलेला जर अडतीसशे रुपये जर नाही जाहीर केला तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मी या माध्यमातून देत आहे.